नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. पाचोऱ्यातील डॉक्टरला ब्लॅकमेल प्रकरणावरून पत्रकार संघटनेचा तीव्र संताप, प्रशासनाकडे ठोस कारवाईची मागणी. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पाचोरा शहरातील एक ख्यातनाम डॉक्टर सध्या एका अत्यंत संतापजनक व धक्कादायक प्रकरणाला सामोरं जावं जात असून त्यांच्यावर अज्ञात व्यक्तीकडून अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तब्बल दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आला आहे. संबंधित डॉक्टरांनी याबाबत तात्काळ पाचोरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून सध्या पोलिसांकडून प्राथमिक तपास सुरू आहे. या प्रकरणाची माहिती प्रसारमाध्यमाद्वारे समोर आल्यानंतर पाचोरा शहरातील तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. डॉक्टर समाज, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांसोबतच पाचोऱ्यातील पत्रकार संघटनेने एकत्र येऊन या प्रकारचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. या संदर्भात पाचोरा पत्रकार संघटनेच्या वतीने एक निवेदन आमदार किशोरआप्पा पाटील, प्रांत अधिकारी भूषण आहिरे व पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांना सादर करण्यात आले. निवेदनात पुढील प्र- प्रमुख मागण्या आहेत. पत्रकार संघटनेच्या प्रमुख मागण्या काय आहेत? संबंधित डॉक्टरांना मानसिक, सामाजिक व कायदेशीर पाठबळ शासन आणि प्रशासनामार्फत तातडीने द्यावे. पोलीस प्रशासनाने कसून तपासणी करून दोषींना तात्काळ अटक करावी. तपास प्रक्रियेत पारदर्शकता ठेवून जनतेचा विश्वास जपावा. सायबर गुन्हे अन्वेषण विभागामार्फत स्वतंत्र तपासणी मागणी करण्यात यावी. जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवावी, जेणेकरून अशा घटनेची पुनरावृत्ती होणार नाही. पत्रकार संघटनेने नमूद केलं आहे की समाजाच्या आरोग्यासाठी अहोरात्र सेवा करणाऱ्या डॉक्टरांना अशा पद्धतीने लक्ष्य करणे केवळ वैद्यकीय क्षेत्रालाच नव्हे तर संपूर्ण माणुसकीला काळिंबा फासण्यासारखं आहे. हा प्रकार केवळ वैयक्तिक बदनामी नव्हे तर संपूर्ण समाज अस्थिर करण्याचा प्रयत्न असल्याचं स्पष्ट करत पत्रकार बांधवांनी संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्याने विचार करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. या निवेदनावर पाचोरा तालुक्यातील अनेक नामांकित पत्रकारांनी स्वाक्षरी करून आपला ठाम पाठिंबा दर्शवला आहे. पुढे पुढे काय? सदर प्रकरणाची पोलीस यंत्रणा गंभीर दखल घेत घेते का? दोषींना अटक होते का? आणि प्रशासन काय पाऊल उचलल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. पाचोरा शहरासाठी एक चाचणीची वेळ आहे. पत्रकार, डॉक्टर, नागरिक आणि प्रशासन एकत्र येऊन अ, समाजात नवा विश्वास निर्माण करणार का, हे येणार काळा काळच ठरवेल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.